हे बघा, आमच्या आर्या शौर्या मम्माला हेल्प करताय. चपा बनवताय तुम्ही? काय बनवताय? हाय करा सर्वांना. हाय गाईज,
Hey guys.
आम्ही चपा बनवतो. सांग. हम्म, लाटो. मम्मी की रोटी गोल गोल करो.
Mama
लाटो लाटो ना. व्हेरी गुड शौर्या, लाटो. झालं, गोल गोल झालं, लाटा आता. हम्म. काय पाहिजे? गोल गोल पाहिजे. थांब, मी करून देते. हां, सांडलं का? दे चल, गोल गोल करून देते मी. हम्म. हम्म, लाटो. आर्या तुझं दे तिला. आमच्या आमच्या शौर्याला सगळं आर्याचंच पाहिजे असतं.
Baby, Mama, baby, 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 baby.
हां दे, हे घे तुला. हम्म. हम्म, हे घे तुला, लाटो. हम्म, व्हेरी गुड, लाटो. गोल गोल करा हा मस्त. डॅडासाठी. हा, आपण डॅडाला चपा देऊ हं खायला. काय विचार करते तुझ्या आर्या? व्हेरी गुड, लाटो.
Mommy, come here to
हम्म हम्म ठेव आता, लाट चल.
नुसतं
खेळायचं नसतं, चपाती पण लाटायची असते. लाटो. व्हेरी गुड. हे बघा आमच्या शौर्यन बघ कसे गोल गोल बनवलं. आता लाटेल ती.
Mama, Mama go to go.
हम्म. अरे पडलं.
Papa go to go.
अं, लाटो. Very good Shaurya.
Mama you go. Papa papa mama you go. Papa go
हम्म, झालं, गोल गोल झालं. करो.
Papa,
हम्म, चपा कर चल.
Papa,
कर ना चपा, कर ना.
Mama you go. Papa papa go.
हम्म, पडलं. हे आमच्या आता चपात्या चालूच राहतील. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय करा सर्वांना.
बाय.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.
Bye.